नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षकांचे आंदोलन. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे तहसील कार्यालयासमोर शिक्षक समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शासनाचे विद्यार्थी हिताच्या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती पुरंदर शाखेच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी पुरंदर तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन महसूल नायब तहसीलदार मिलिंद गाडगे यांना देण्यात आले. राज्य शासनाने शिक्षक निश्चिती व संच मान्यतेच्या संबंधाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामुळे अनेक मुख्याध्यापक व शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. निवृत्त शिक्षकांना कमी पटाच्या शाळेवर नेमणूक करण्याचा निर्णय अत्यंत चुकीचा घेतलेला आहे. हे धोरण पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी मधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीच्या दृष्टीने कुचकामी ठरणार आहे. तो निर्णय मागे घ्यावा. तसेच नवभारत साक्षरता अभियान हे शिक्षकांच्या दैनंदिन अध्यापनावर परिणाम करणारे आहे. त्यामुळे हे काम बाह्य यंत्रणेच्या मार्फत राबवण्यात यावेत, अशा मागण्या पुरंदर तालुका शिक्षक समितीच्या वतीने करण्यात आल्या. शिक्षकांना अशैक्षणिक कामाचा तगादा वेळ आणि वेळी अवेळी माहिती मागवण्याचा हव्यास शैक्षणिक दैनंदिन कामकाजामध्ये अडसर ठरत आहे. शिक्षकांच्या गणवेशाचा निर्णयही त्यांच्या स्वातंत्र्यावर घाला असून त्यांच्यावर अविश्वास व नकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणार आहे. समूह शाळा, दत्तक शाळा योजना व खाजगीकरणाचे धोरण या सर्वांना समितीचा कडाडून विरोध आहे. आंदोलनास मोठ्या संख्येने शिक्षक समितीचे शिलेदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील तात्या कुंजीर यांनी केले. सूत्रसंचालन सुनील लोणकर यांनी केले. आभार गणेश कामटे यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.